नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोफणे. एक अतिशय दुःखद आणि दुर्दैवी बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज दिनांक 28 जानेवारी सकाळी अतिशय दुर्दैवीरित्या विमान अपघातामध्ये निधन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे आणि या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे मुंबईवरून विशेष विमानाने आज बारामती या ठिकाणी येत होते. सकाळी साधारण 7:30 वाजण्याच्या सुमारास मुंबईवरून विशेष विमानाने अजितदादा पवार बारामती या ठिकाणी येणार होते आणि त्या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडून जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांचा शुभारंभ करणार होते. बारामती या त्यांच्या मूळ गावी बारामती तालुक्यातील बारामती विमानतळानजीक या ठिकाणी विमान आल्यानंतर अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती असलेल्या गोजूबावी या विमानतळाच्या लगत असलेल्या गावाजवळ हे विमान आल्यानंतर त्या ठिकाणी विमान क्रॅश झालं आणि खाली पडले आणि या विमानाने पेट घेतला. यामध्ये दुर्दैवीरित्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांचे स्वीय सहाय्यक, बॉडीगार्ड, त्याचबरोबर विमानाचे पायलट असे एकूण 6 जण या ठिकाणी दुर्दैवीरित्या त्यांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच दुःखद घटना झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरलेली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचे अपघात झाला ही बातमीचं मुळात विश्वास न बसणारी बातमी होती आणि एक साधारणपणे 9, 9:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली ही घटना एक संपूर्ण महाराष्ट्रा सह संपूर्ण देशभरामध्ये एक दुःखाचं सावट देऊन ही बातमी खरं तर मनाला खूप वेदना देणारी बातमी घडली. गेल्या तब्बल 30 ते 40 वर्ष महाराष्ट्राचे राजकारण असेल, त्याचबरोबर देशाचे राजकारण असेल, यामध्ये सातत्याने प्रभावीपणे काम करणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे जे दुर्दैवीरित्या निधन झालं, त्याचा चटका संपूर्ण महाराष्ट्रवासियांना या ठिकाणी लागून गेलेला आहे. खरं तर ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शरद पवार या ठिकाणी मुख्यमंत्री झाले आणि त्याच वेळेस शरद पवार यांच्या जागेवरती खासदार म्हणून अजितदादा पवार हे केंद्रामध्ये निवडून गेले होते, लोकसभेत निवडून गेले होते आणि त्यानंतर पुन्हा बारामती विधानसभा मतदारसंघामधून सातत्याने गेले अनेक वर्ष प्रतिनिधित्व करणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गेले अनेक वर्ष या ठिकाणी उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर अर्थमंत्री, पाटबंधारे मंत्री, विविध खात्याचे मंत्रिपद आणि सातत्याने एक महाराष्ट्राचे प्रभावी नेतृत्व म्हणून त्यांनी या राज्यामध्ये काम केलेले आहे. आता Phaltan तालुका असेल आणि अजितदादा यांच्या अतिशय जवळचे आणि जिव्हाळ्याचे संबंध होते. ज्याप्रमाणे बारामती या आपल्या या होमपिचवरती जसं अजितदादांचं लक्ष असायचं, तसंच अजितदादा पवार यांचे लक्ष फलटणकडे असायचे. कारण गेल्या वर्षी झालेल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या सभा झाल्या, त्यापैकी Phaltan विधानसभा मतदारसंघासाठी विशेषतः अजितदादा पवार यांनी 3 सभा या ठिकाणी दिल्या होत्या. अगदी फलटणच्या राजकारण असेल, त्याचबरोबर शिक्षण असेल आणि सर्वच बाबतीवरती अजितदादा पवार यांचं बारीक लक्ष असायचं आणि याचमुळे या ठिकाणी त्यांच्या विचाराचे सचिन पाटील हे फलटणला आमदार झाले होते. त्याबरोबरच त्याही अगोदर अगदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 1999 साली स्थापना झाली आणि त्यावेळेसपासून फलटणवरती विशेष लक्ष असायचं. त्यावेळेस महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अतिशय निष्ठावंत या ठिकाणी नेते होते आणि 1999 पासून अगदी गेल्या वर्षीपर्यंत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे अजितदादा यांच्याबरोबर एकनिष्ठ राहिले होते. अगदी सध्याही महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे अजितदादा पवार यांचे पक्षामधून विधान परिषदेचे आमदार आहेत. अशा प्रकारे त्यांचे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे अतिशय घनिष्ठ संबंध होते. फलटणच्या राजकारणामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने फलटणच्या राजकारणावरती असेल, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणावरती शोककळा पसरली आहे. कारण गेल्या वर्षी ज्यावेळेस विधानसभा झाल्या त्यावेळेस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी फलटणकरांना मोठं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं की फलटणला मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्यात येईल असंही त्यांनी जाहीर केलं होतं. सातत्याने अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी फलटणचं जे राजकारण असेल त्यावरती त्यांची या ठिकाणी पकड राहिलेली होती आणि अशा या एक दिग्गज, डॅशिंग, कार्यतत्पर नेतृत्व आज खरं तर या जगात राहिलेलं नाही. अकाली विमान अपघाताने त्यांचं निधन झालं. यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्र असेल आणि विशेषतः बारामती असेल आणि फलटण असेल, प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. कारण गेल्या सातत्याने प्रत्येक कोणतीही निवडणूक असू द्या, विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, सातत्याने प्रभावी काम करणारे, अगदी स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या, या अगदी आता झालेल्या नगर परिषद असू द्या, यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अतिशय परिश्रम घेत होते. या निवडणूक असतील किंवा राज्याच्या विकासाची धोरणं असतील, यामध्ये सातत्याने अजितदादा पवार यांचं विशेष योगदान असायचं. अगदी सत्ता कोणतीही असू द्या, अगदी भारतीय जनता पक्ष, शिवसेनेची सत्ता आली होती त्यावेळेसही अजितदादा पवार हे कधीही शांत बसले नव्हते. कारण 24 तास जनतेमध्ये राहणारा नेता आणि जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी वेगवेगळ्या योजना असतील त्या राबवण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील राहायचे. शेतकऱ्यांची दुःख असतील, त्याचबरोबर ग्रामीण भागातील लोकांची नाळ असेल, अजितदादा पवार कधीही तुटून देत नव्हते. कधीही त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न सातत्याने मांडण्यासाठी ते आग्रही असायचे. आणि असा हा अभ्यासू, डॅशिंग, त्याचबरोबर सातत्याने लोकांमध्ये राहणारा, सर्वसामान्यांच्या मध्ये मिसळून अगदी सकाळच्या पहाटे 6 वाजता आपल्या कामाला सुरुवात करणारे नेते होते. मला एक त्यांच्याबद्दलची एका पत्रकारांना त्यांनी मुलाखतीसाठी वेळ दिला होता, अगदी पहाटे 5 वाजण्याचा. तर ते पत्रकार त्या ठिकाणी 4:45 वाजता त्या ठिकाणी पोहोचले. अजितदादा पवार हे 5 वाजता शार्प बरोबर तयार झाले मुलाखतीसाठी. म्हणजे इतकं त्यांचं अपडेट असायचं, वेळेला महत्त्व देणारा नेता होता, कधीही वेळ न चुकवणारे नेते होते आणि लोकांमध्ये राहणारे, सतत लोकांमध्ये राहणारे, बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देणारे. अगदी आपण अनेकदा बारामतीचे किस्से ऐकत असतो, यामध्ये कोणती इमारत बांधलेली असू द्या, त्या ठिकाणी काही अपूर्ण असू द्या, याबाबत ते बारकाव्याने लक्ष देत असत आणि त्यांच्या मनासारखेच ते करून घेत असत. अगदी कोणतंही कुचराई कुठल्याही कामात ते ठेवत नसत. अशा प्रकारचं जे नेतृत्व होतं, सातत्याने त्यांच्यावरती वेगवेगळ्या पक्षातील, इतर पक्षातील नेते मंडळी टीका करत होते. मात्र टीका करणं सोपं असतं, नेतृत्व घडणं मात्र अवघड असतं. अजितदादा पवार हे सामान्य तळागाळापासून तयार झालेलं एक मोठं व्यक्तिमत्व होतं, एक नेतृत्व होतं. कारण नेतृत्व घडवणं इतकं सोपं नसतं, नेतृत्व तयार होणं एवढं सोपं नसतं. कारण आपण पाहू शकतो, नेत्यांना खूप अगदी पहाटे 5-6 वाजल्यापासून रात्रीच्या 12-1 वाजल्यापर्यंत वेगवेगळी कामे असतात आणि सातत्याने त्यांना वेगवेगळे प्रश्न सोडवावे लागत असतात. असे प्रश्न सोडवण्याचं काम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सातत्याने करत होते.
या ठिकाणी आज त्यांचं या ठिकाणी दुर्दैवीरित्या विमान अपघातामध्ये बारामती या ठिकाणी त्यांचेच गाव असलेल्या बारामती या ठिकाणी विमानतळावरती विमान लँडिंग करण्या अगोदर या ठिकाणी विमान कोसळलं आणि दुर्दैवीरित्या दुःखद निधन झालं. खरं तर अनेक स्थित्यंतर झाली. फलटणच्या राजकारण असेल किंवा महाराष्ट्राचं राजकारण असेल, आपण पाहिलं गेल्या अनेक वर्षांमध्ये वेगवेगळी स्थित्यंतर झाली. मात्र अजितदादा पवार यांनी सातत्याने राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून चांगल्या भूमिका घेतल्या आणि शेवटपर्यंत आपल्या भागाचे असेल, आपल्या परिसराचे असेल, आपल्या पश्चिम महाराष्ट्राचे असेल, अगदी राज्याचे असेल, कशा प्रकारे हित साधता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी सतत कष्ट घेतलं. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी कष्ट घेतलं, अखेरपर्यंत त्यांनी कष्ट घेतलं आणि न डगमगता या राज्यातील शेतकरी असतील, त्याचबरोबर ग्रामीण भागातील कष्टकरी असतील, शेतमजूर असतील, महिला भगिनी असतील, या सर्वांसाठी त्यांनी सातत्याने राज्याच्या सरकारमधून मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, याच्यामधून निधी आणून उपलब्ध केला आणि वेगवेगळ्या योजना राबवल्या. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील दोन ठिकाणी पशुवैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी निर्माण केली. त्यामध्ये प्रामुख्याने परळी बीड जिल्ह्यातील आणि दुसरं बारामती या ठिकाणी दुसरं पशुवैद्यकीय महाविद्यालय उभारलं. खूप मोठी कामं अजितदादा पवार यांनी या राज्यामध्ये उभा केली. सातत्याने अनेक नेतृत्व तयार केली. आज जर आपण पाहिलं तर मंत्री हसन मुश्रीफ त्यांना ज्यावेळेस ही घटना समजली, अक्षरशः त्यांच्याही पेक्षा अजितदादा पवारांपेक्षा 15 ते 20 वर्षांनी मोठे असलेलं हे नेतृत्व अक्षरशः धडाधडा रडायला सुरुवात केली त्यांनी. असे खूप मोठे नेते तयार केले, कार्यकर्ते तयार केले आणि सातत्याने लोकांमध्ये राहून विकास कामं केली. असं या आजच्या या हा दिग्गज नेता महाराष्ट्र सोडून गेला, महाराष्ट्राला पोरकं केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आज अजितदादा यांच्या निधनाने एक शोककळा पसरली आहे. खरं तर आमच्या Namaste Phaltan डिजिटल मीडिया ग्रुपच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी, आमचे संपादक वैभव गावडे असतील, मी स्वतः राजकुमार गोपने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करतो आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तेच थांबणार आहोत, कारण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आठवणी, अजून एक खरं तर आठवण सांगायची राहून गेली. नुकतीच जिल्हा परिषदेची निवडणूक लागली होती. यामध्ये फलटण येथील युवा नेतृत्व सह्याद्री भैया कदम हे उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आदल्या दिवशी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटायला गेले होते. त्यांनी या ठिकाणी जिल्हा परिषदेला त्यांना शब्द मिळाला होता, एक जागा तुम्हाला जिल्हा परिषदेची जागा देतो, त्यानिमित्ताने ते दादांना भेटायला गेले होते. दादांना भेटले, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी त्या ठिकाणी मंत्री मकरंद पाटील यांची भेट घेण्यासाठी सांगितले. युवा नेतृत्व सह्याद्री भैया कदम यांनी दादांच्या आठवणी सांगितल्या. अशी एक घटना होती. खरं तर अनेक घटना आहेत, अनेक लोक या वेगवेगळे कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, सातत्याने त्यांच्या घटना राहतच असतात. यावरती आपण ज्या काही प्रतिक्रिया मिळतील त्याही घेण्याचा आपण निश्चितपणाने प्रयत्न करत राहणार आहोत. खरं तर दादांना पुन्हा एकदा या ठिकाणी मी आमच्या Namaste Phaltan डिजिटल मीडियाच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो. आजच्या व्हिडिओमध्ये तेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.